नमस्कार, मी गौतम इंगळे, मुख्याध्यापक, श्री दादा महाराज नाटेकर पंचकोशाधारित गुरुकुल चिखली. आम्ही विद्यार्थ्यांना कंपोस्टिंग कसं करायचं ते शिकवतोय. खरं म्हणजे परिसरामध्ये जवळपास 500 झाडे आहेत आणि भरपूर पालापाचोळा पडतोय. त्या पालापाचोळ्याचं करायचं काय? मग सगळा गोळा करून त्याचं कंपोस्टिंग कसं करता येईल आम्हाला आणि ते सगळं सेंद्रियसाठी कसं वापरता येईल असा विचार करून आम्ही हे सगळं करतोय. खरं म्हणजे दरवर्षी मुलं एवढं मन लावून सगळं काम करतात की जवळपास 1 टन कंपोस्ट खत दरवर्षी आमच्या इथे तयार होत आहे. पाहूया आमचे विद्यार्थी कंपोस्टिंग कसं करतात याची सगळी माहिती ते आपल्याला देतील.
तुला माहिती आहे का ग खत कसं तयार होतं?
हो, माहिती आहे.
कसं?
नमस्कार, माझे नाव साक्षी.
नमस्कार, माझं नाव अनुजा.
आपल्या शाळेतील झाडांचे पालेपाचोळा गळतात, ते आपण या बेडवरती टाकतो व त्याच्यात पाणी टाकून आपण तो तुडवतो. आणि आपल्या शाळेत शेण सगळे म्हणजे भिजून घातलेले आहे. आपण ते शेण याच्यावर टाकून 3 महिन्यात ते कंपोस्ट खत तयार होते.
म्हणजे 3 महिन्यात कंपोस्ट खत तयार होतं आणि एका वर्षाला आपण साधारणतः 1 टन खत निर्माण करतो आणि आपल्याकडे 15 बेड आहेत.
नमस्कार, माझे नाव सोम गणेश आल्हाट.
नमस्कार, माझे नाव आनंद संदीप येळवंडे.
हे तयार झालेले कंपोस्ट खत आहे. कंपोस्ट खत तयार करण्यासाठी आम्ही शेणाचा वापर कल्चर म्हणून करतो. हे कल्चर आम्ही कंपोस्ट खतच्या बेडमध्ये टाकतो व ते किडे होऊन खातात.
आम्ही या तयार झालेल्या कंपोस्ट खताचे 1 किलो, 2 किलो, 5 किलो अशा प्रमाणात बॅग भरतो. आम्ही त्या बॅग बाहेर विकतो आणि आमच्या शाळेसाठी सुद्धा वापरतो. हे खत तयार झाल्यानंतर एकदम असं चहा पावडर सारखं दिसतं.
अशा प्रकारे आमचे सगळे विद्यार्थी दररोज या कंपोस्ट खताच्या बेडवर कंपोस्ट खत तयार करण्यासाठी विविध प्रकारची कामे करतात. स्वच्छ शाळा, सुंदर शाळा, सोबतच आपलं शहर देखील स्वच्छ व्हावं यासाठी हा एक छोटासा प्रयत्न आम्ही केला आहे. धन्यवाद.